सहावारी साडीपासूनच तीन वेगवेगळ्या प्रकारचे नऊवारी साडी आपण बघतोय आणि यामधील पहिला प्रकार आहे पेशवाई. तर बघा याच्यासाठी आपण सहावारी साडीच घेतलेली आहे जी सॉफ्ट असेल अशी. दोन हात एवढं अंतर मी डाव्या साईडला सोडलेलं आहे आणि मधोमध गाठ मारून घ्यायची, घट्ट अशी गाठ मारून घ्यायची. त्याच्यानंतर जेवढं अंतर मी बाजूला सोडलेलं होतं दोन पायाच्या मधून पाठीमागे घ्यायचं, त्याचं छान प्लेटिंग करायचं आणि बरोबर कास्टा येईल ना असं छान खोचून घ्यायचं आहे. खूप जास्त पण असं ढिल्लं नाही सोडायचं, एकदम जेवढी हाईट आहे ना त्यानुसार. त्याच्यानंतर बघा दुसरा जो भाग होता साडीचा तो सुद्धा मी परत दोन पायाच्या मधून इकडे घेतलेला आहे आणि त्याचं पिन करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मध्यंतरी जी साडी उरते की नाही तर त्याच्या प्लीट्स करून घ्यायच्या आहेत आणि विरुद्ध दिशेला खोचून घ्यायच्या आहेत. याच्यानंतर बघा वरती साडी खोचल्यानंतर जो खालचा काठ आहे की नाही तर ते उचलून घ्यायचा आहे आणि 2-3 प्लेट्स करायच्या आणि छान जुळून त्याचा ओचा करून खोचून घ्यायचा आहे डाव्या साईडला. तर याच प्रकारे बघा सहावारी साडीपासून तुम्ही छोट्या मुलींना तर नेसूच शकता, पण गौरीला सुद्धा तुम्ही या प्रकारात नेसू शकता. फक्त पाठीमागचा काष्टा असंही दिसत नाही, तो थोडा मॅनेज करायचा, पण फ्रंटने खूप सुंदर साडी दिसते गौरीला सुद्धा, तर नक्की नेसवा. यानंतरचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे सहावारी साडीपासून धोती काष्टा आणि धोती ड्रेप खूप सुंदर दिसतं छोट्या मुलींना सुद्धा किंवा तुम्ही गौराईला सुद्धा नेसवू शकता. तर याच्यासाठी पण काय करायचं आहे, मधोमध परत गाठ मारलेली आहे, थोडंसं अंतर म्हणजे दोन हातापेक्षा थोडंसं जास्त अंतर ठेवायचं आहे, जशी हाईट असेल त्यानुसार आपल्याला ते अगोदर थोडंसं मोजून घ्यायचं. त्याच्यानंतर बघा दोन पायाच्या मधून मी पाठीमागच्या साईडला घेतलेला आहे आणि या ठिकाणी पाठीमागे न खोचता ते तसंच पुढच्या साईडला घ्यायचं. प्लीट्स छान करायच्या अशा तिरक्या आणि काठ असा एकदम वरच्या साईडला येईल ना असं ते खोचून घ्यायचं आहे. आणि बघा एका साईडला मस्त असा धोतीचा लुक आलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जो साडीचा पार्ट आहे पदराकडची साईड ती परत दोन पायाच्या मधून पाठीमागे घ्यायची, याचा अगोदर पिन करून घ्यायची, पदर व्यवस्थित सेट करून घ्यायचा. त्याच्यानंतर मध्यंतरी जी साडी उरते त्याचं विरुद्ध दिशेला निऱ्या खोचून घ्यायच्या. आणि या ठिकाणी काय करायचं आहे बघा, एक्स्ट्रा जी साडी उरलेली आहे ना म्हणजे निऱ्या खोचल्यानंतर पाठीमागच्या साईडला याचा काष्टा येतो. स्पेशली छोट्या मुलींना तुम्ही याचा काष्टा असा करू शकता. पदराचा जो वरचा काठ पण वरच्या दिशेने मॅनेज करायचा आणि थोड्याशा प्लीट्स करून काष्टासुद्धा मॅनेज करायचा. खालच्या साईडला एक पिन लावायची. आता गौराईला जर तुम्हाला असं नेसवायचं असेल ना तर फ्रंट साईड ही जशीच्या तशी येणार आहे, फक्त पाठीमागच्या साईडला जो काष्टा येणार आहे तो तुम्हाला फक्त गौरीच्या पाठीमागच्या साईडला ते मॅनेज करायचा आहे, पुढचाच भाग दिसणार आहे, त्यामुळे हा सुद्धा प्रकार छान आहे. यानंतर तिसरा प्रकार आहे तो म्हणजे आपला पारंपरिक काष्टा पद्धती, एकदम केळ वगैरे काढून जी एकदम मराठमोळी साडी नेसली जाते ना तर ती. तर याच्यासाठी बघा एका साईडला गाठ मारलेली आहे, इकडे एका साईडला अजिबात अंतर सोडायचं नाही. आणि पाठीमागून जो साडीचा काठ होता ना खालच्या दिशेने तर तो असा मधून घ्यायचा आहे, दोन पायाच्या मधून पुढे घ्यायचा आणि जिथे गाठ मारलेली तिथून पोटाच्या वरतून त्याचं काठ आणून ठेवायचं, पायाच्या साईडला थोडंसं फिक्स करून घ्यायचं.
त्याच्यानंतर जशी मग आपण रेग्युलरची साडी नेसतो की नाही तसंच बघा जो पदर आहे तो कमरेभोवती घेऊन पिन वगैरे करून तो छान सेट करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर जसं आपले रेग्युलरची साडी असते की नाही तशाच त्याच्या प्लीट्स करायच्या आणि पदर पण जसं आपल्याला छान वाटेल तसं फिनिशिंग करून घ्यायची. आता बघा पदर झाल्यानंतर मध्यंतरी जी साडी असते ना तसंच छान त्याच्या निऱ्या करून घ्यायच्या. रेग्युलरच्या साडीच्या आपल्या निऱ्या येतात ना तेवढ्याच निऱ्या येतात, फक्त विरुद्ध दिशेला या खोचाव्या लागतात. तर बघा nauvari saree ज्यावेळेस तुम्ही छोट्या मुलींना नेसवता ना त्यावेळेस असं छान केळ वगैरे म्हणजे निऱ्या केल्यानंतर असं फोल्ड करायचं आणि खूप सुंदर दिसतं हे केळ. गौराईला सुद्धा तुम्ही याच पद्धतीने नेसवू शकता, फक्त एवढंच होईल की छोट्या मुलींना पाठीमागे जो काष्टा दिसतो ना तो गौराईला दिसणार नाही. फक्त इथं काय करायचं, केळ वगैरे काढल्यानंतर खालच्या दिशेने दोन्ही पायाच्या मधून पाठीमागे काष्टा जो घ्यायचा आहे की नाही तो गौराईला दोन पायाच्या मधून तिथे फक्त मॅनेज करायचा आणि जसं पायाच्या साईडला असा घेर येतो ना धोती टाईप किंवा आपला नऊवारीचा लुक जसा असतो ना तसा द्यायचा आहे आणि दोन पायाच्या मध्येच तिकडे साडी तिथं फोल्ड करून व्यवस्थित ती मॅनेज करायची आहे. तर काष्टा खोचून झालेला आहे, तर तुम्ही असे नेसवू शकता.